Hello friends, good evening. So आज आहे सॅटर्डे आणि आम्ही निघालो आहे बाहेर. सो वन डे स्टेसाठी चाललेलो आहे, उद्या रिटर्न येणार आहे आणि आम्ही चाललो आहे लोणावळ्याला. सो स्पेशल लोणावळ्याला जायचं म्हणजे उद्या माझं बर्थडे आहे. सो आम्हाला एकविरेला जायचं आहे म्हणून आम्ही आता निघालो आहे. सो उद्या आम्ही दर्शन करणार आहे आणि मग रिटर्न निघणार. So let's go.
Hi friends, good night.
<laughs> So आम्ही ट्रॅव्हल करणार आहे by road. So by road आम्ही जातो आहे. सो फर्स्ट टाइमच आमचा लॉंग ट्रॅव्हल आहे बाय रोडनी. सो सांगतेच मी तुम्हाला आता आमचा एक्सपिरियन्स कसा असणार आहे. सो चला मग निघूया. बोल.
आम्ही गावाला आम्ही लोणावळ्याला चाललोय.
सो आता आम्ही निघालोय. सो तुम्ही विचार करत असाल केशव कुठे आहे. सो केशवला फर्स्ट पिकअप करणार आहे ऑफिसवरून आणि मग तिथून आम्ही निघणार आहे. सो फायनली केशवला आम्ही भेटलो.
भरपूर लेट झालं यार, 2 तास लावले नी गाडीवर.
मला इथे पोचायला 2 आवर्स गेले, 2 तास झाले.
आणि आईस्क्रीम खाल्ली.
पकड पकड पकड.
जो मला ना कळतच नव्हता, गुगल मॅप चालू असून पण मला चन्नी रोडला पोचायला 2 तास गेले. सो आता आम्ही निघालो आहे. सो आमचं जर्नी मी तुम्हाला दाखवतेच आहे हळूहळू.
गणपती बाप्पा, मुंबादेवी माता की, एकविरा की.
सो आता निघालो आम्ही.
आई व्हिडिओ मध्ये थोडी काढते. आई
स्ट्रेटच जायचंय. सो कियान झोपला होता थोडा वेळ, आता त्याची झोप झाली आहे म्हणून आता तो परत पुढे जाऊन बसलाय. की आता तुझी झोप झाली ना? वाव, इतकं छान वाटतंय, एकदम थंड वातावरण आहे, एकदम थंड. येस. हो, क्यू झोपला. क्लायमेट एकदम मस्त वाटतंय. जागा आहे तू? क्यू पण आमचा जागा आहे.
हो, जागा आहे. मस्त बाबू, थंड वाटतोय ना? एकदम थंड वाटतोय. म्हणजे ऑलमोस्ट आम्ही आता पोहोचत आलोय लोणावळ्याला. 10 किलोमीटर्स राहिलेत फक्त.
बाबा, किती वरती जायला लागेल
हा,
उचलून नेशील काय? ये.
इथे ते जे पॉइंट येतं ना, ते इथे क्लिक करतात फोटो.
थंड.
हा, थंडी वाजते, थंड लागते. ती एकदम थंड आहे, ते दव पडतं ना ते आहे. फॉग बोलतात त्याला, फॉग. हा. सो फायनली आम्ही पोहोचलो आहे रूमवर. आता वाजले आहे 2:30. सो खूप लेट झालं आम्हाला, बट खूप छान होतं आमचं रोड ट्रिप, खूपच छान झालं. सो हा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे उद्या. सो भेटू मग आपण उद्या. So bye. Hello friends, good morning. So all set to go, आम्ही निघालो आहे.
आता आमचे बर्थडे गर्ल येत आहेत. आम्ही आता चाललो आहोत एकवीरा आईचं दर्शनाला. मॉर्निंगला लवकर उठलो आणि बर्थडे गर्ल एकदम रेडी आहे. राऊंड फिर, व्हेरी गुड. <laughs>
मॉर्निंगचा व्ह्यू एकदम छान आहे, एकदम मस्त थंड थंड वाटतोय.
तो एक आला सुनीबा.
हा,
प्रवेशद्वार, हार्दिक स्वागत.
सो फायनली आम्ही पोहोचलो, म्हणजे जस्ट पोहोचतोच आहे.
कुठे म्हणजे
ते इकडे एकदम वरती. बापरे.
बॅलन्स करू लागलं.
चल.
आला पाऊस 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 आला, डंगडा कडा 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 कडा.
व्ह्यू बघा किती छान आहे आणि मस्त वाटतोय. थोडा मध्ये मध्ये पाऊस सुद्धा पडतोय आज. फायनली आम्ही पोहोचलोय आता वरती.
भाविकांना सूचना आहे, लेणीपर्यंत भाविकांनी वाद्य काम आणले असेल त्यांनी एंट्री गेट मध्ये प्रवेश केल्यानंतर वाद्य काम लवकरात लवकर दर्शनाची सोय केलेली आहे.
क्यू फायनली
अयोध्येच्या दर्शनाला आलेल्या सर्व भाविक भक्तांचे एकविरा देवस्थान ट्रस्टच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. ज्या भाविकांचं दर्शन झालं त्यांनी ताबडतोब गड उतार व्हा.
नको आता तिथे. हा जा तिथे, नको तिकडे जा.
कियानला जिथे पाणी दिसेल त्याला जायचंच असतो. हा जा, जाऊ नये, जा जा लवकर जा, लवकर जा. गरम पाणी आहे. गरम पाणी आहे, गरम पाणी, थंड पाणी आहे. अच्छा हा चल चल, चला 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 आता. हा चल चल चल.
सो आम्ही आता रूमवरती आलो, चेंज झालो, चेंज केले म्हणजे कपडे आणि आता आम्ही निघालो आहे. सो आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो त्या हॉटेलचं नाव आहे राजधानी हॉटेल, जो की 10-12 किलोमीटर लांब आहे मंदिरपासून. सो मी तुम्हाला व्ह्यू तर दाखवलाच नाही, मला व्ह्यू दाखवते इथून कसा आहे तो. हे बघा, म्हणजे हे जस्ट व्ह्यू आहे बाहेरचं. हे हॉटेलचं रेस्टॉरंट आहे. आम्ही आता इथेच लंच करणार आहे. एन्जॉय केला ना बाबू? हा, आणि इथे अजून एक स्विमिंग पूल सुद्धा आहे, जो की हे बघा बाहेरच आहे. सो कियान आणि केशव स्विमिंग पूल मध्ये सुद्धा गेलेलो.
बाबा खाली साईडलाच होता.
अच्छा, बाबा गेलाच नाही का?
नाही, भरपूर थंड होतं ना, खाली क्यूज गेला पाण्यामध्ये.
ओके. सो आम्ही आता निघालो आहे लोणावळ्यामधून, आता जस्ट बाहेरच पडतोय. 10-15 मिनिटं झाले त्याच रोडला आहे, अजून तरी बाहेरच नाही पडलोय. खूप ट्रॅफिक आहे आज, संडे असल्यामुळे खूपच ट्रॅफिक आहे.
आता ऍक्च्युली आम्ही थांबलोय जरा. केक तर ऍक्च्युली घेतला नव्हता मी, तर बोललो इकडे थांबून जरा आपण केक वगैरे थोडा सरप्राईज देऊया सोनीला. नाही केक घेऊन आलोय. ऍक्च्युली केक घेऊन आलो तर थोडं हे झालं त्याचं.
It's okay, चालेल.
<laughs> ओके चला बर्थडे सेलिब्रेट करूया. क्यू 1 2 3 go. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Soni. तिकडे सोडो,
Happy birthday to you.
जा जा क्यू.
घे लवकर आदित्य, घे पहिले.
सो बघा, बर्थडे कोणाचं आणि कोणाचं काय.
क्यू पुढे नको जाऊ. सो आम्ही इथे मध्येच थांबलेलो आहे. कुठे आपण आलोय तसं? खोपोली नाही, पाली, पाली का समथिंग तिकडे कुठेतरी आहे. आणि इथे असं मध्येच थांबवून केक कट केला आम्ही. हे माझं फर्स्ट एक्सपिरियन्स आहे असं कुठेतरी समुद्रावरती असं म्हणजे नदीच्या साईडला केक कट करायचं.
बाबा हँडवॉश.
कियान आणि केशव बघा नदीवरती गेले. केक कट करून झालं आणि गेले नदीवरती आपले दोघं पण. बघा तो नदीवरती गेला आणि पॅन भिजवून आला. पूर्ण भिजवलीस ना पॅन? किती भिजली दाखव. अरे बापरे. हा ठीक आहे, आता हव्यावरती सुकणार, मग सुकणार आता पूर्ण. हा ना. ना आता चहा घ्यायला थांबलोय आणि लोणावळ्याला आम्हाला खूप पाऊस भेटला, खूप म्हणजे खूप, लिटरली आम्हाला खूप भिजलो. ते तर नशीब आम्ही विंडशीटर घेऊन गेलो होतो, पण तरी सुद्धा भिजायला झालं आम्हाला. मग नंतर तर ऊन पडलं, जसं पुढे आम्ही लोणावळ्याच्या बाहेर पडलो आणि मग ऊन आला. आता पुढे पण असं वाटतंय की पाऊस येणार आहे. बघा वातावरण बघा कसं झालंय, असं वाटतंय पुढे पण पाऊस असेल कदाचित. बघूया आता पुढे जाऊ तर कळेलच. स्पेशल चहा. सो आम्ही आलो घरी. छान झाला आमचा ट्रॅव्हल, खूप छान वाटलं, बट पाऊस खूप होता लोणावळ्याला. सो आता फ्रेश वगैरे होऊन मग आम्ही आता चाललो आहे मम्मीकडे. मम्मीकडे पण ह्यासाठी चाललोय कारण माझ्या पप्पांचा पण बर्थडे आहे, त्यांचा पण आजच असतो. सो त्यासाठी आम्ही सेलिब्रेट करायला तिकडे चाललो आहे. नाही की कुठे चाललो? आजोबांचा बर्थडे आहे ना? चला मग दाखवतो आमचं बर्थडे सेलिब्रेशन. आलास ना आजकडे?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हिंदा हिंदा पिंडा पिंडारा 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 पिंडारा.
Wish you many many happy returns of the day.
Thank you.
God bless you. घरी जाऊन बघ.
हा मास्क.
नीट द्यायचं.
असं दे.
Thank you.
ये ना तिथे. तिथे बस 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 तिथे.
लवकर घेऊ.
बस तिथे.
हे फुल पहिला कॅमेरा.
मी कट कर.
हा, माझी ते पण टिक्का वगैरे लागतो आधी. ये माझ्या मांडीवर ये.
यो.
बाबू दे.
2 मिनिट.
ते आपण घेऊया, नाही तर सांगून. Happy birthday to you. Happy birthday dear king. पप्पा दोन. आता बरं असं काय केक लवर किती केक खातो तू? हा, आता फोडतो, चल.
ट्राय कर. हे बघ, हे नाही. ते काढायचं नाही ते.
हा, फिरव बोल असं.
असं करा. हा,
उलट फिरवतोय बाबू.
असं पुश कर, वरती पुश कर.
हा वाला त्या साईडला फिरवायचा. हा.
खाली खाली अजून. हा, कर.
अरे बापरे, माझ्यावरती उडवते.
घ्या घ्या.
सो आम्ही जेवून वगैरे आता घरी आलो आणि आजचा दिवस खूप छान होता. खूप एन्जॉय केलं, खूप मजा आली आणि लॉंग ड्राईव्हवरती गेलेलो आम्ही, बाय रोड फर्स्ट टाईम गेलेलो. सो खूपच एन्जॉय केलं. So thank you so much केशवला अँड माझ्या पिल्ल्याला. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. सो भेटू मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then, bye, good night.
Good night.
Bye bye.
आई.